नमस्कार. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन अगदी जवळ आलं आहे. बऱ्याच जणांनी तर त्याच्या स्वागताची तयारीही सुरू केली असेल. या तयारीचा सगळ्यात गोड भाग म्हणजे Modak. मोदकाशिवाय गणेशोत्सव साजरा केल्यासारखाच वाटत नाही. पण सगळ्यांनाच Modak घरी बनवायला वेळ मिळेलच असं नाही आहे आणि म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहे घरगुती हातवळणीचे, उकडीचे आणि तळणीचे Modak. अगदी शास्त्रशुद्ध आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही हे Modak बनवतो. आमचे ukadiche Modak हे पूर्णपणे सुवासिक तांदळाच्या पिठापासून बनवले जातात. त्यात मैदा अजिबात वापरला जात नाही. मोदकाचं सारण हे ओल्या नारळाचं चव, गूळ आणि वेलची पूड वापरून बनवलं जातं. आता बरेच जणांना प्रश्न पडतो की मोदकाची साईज किती असेल, तर प्रत्येक Modak अंदाजे 40 ते 50 ग्रॅम वजना एवढा असतो. आम्ही हातवळणीचे, उकडीचे आणि तळलेले असे दोन्ही मोदकांची ऑर्डर घेतो. जर तुम्हाला मोदकांची ऑर्डर द्यायची असेल तर कृपया लक्षात ठेवा की कमीत कमी 11 मोदकांची ऑर्डर आवश्यक आहे. म्हणजेच ऑर्डर करताना 11 किंवा त्यापेक्षा जास्त Modak घ्यावे लागतील. आता डिलिव्हरीबद्दल सांगायचं झालंच तर तुम्ही स्वतः येऊन ऑर्डर पिकअप करू शकता किंवा आम्ही होम डिलिव्हरीची सुविधाही देतो. आता मोदकांची ऑर्डर देताना ती 2 दिवस आधीच द्यावी लागेल. याचं कारण असं की मी दररोज मर्यादितच ऑर्डर्स घेऊ शकते, कारण आम्ही पूर्णपणे घरगुती पद्धतीने काम करतो. शिवाय Modak हे फ्रेश बनवून दिले जातात. आता या वर्षासाठी दिनांक 15 ऑगस्ट 2025 पासून गणपतीसाठीच्या मोदकांच्या ऑर्डर्सची बुकिंग घेण्यास सुरुवात होईल. तुम्ही तुमची ऑर्डर आधीच बुक करून ठेवू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोदकांची संख्या आणि डिलिव्हरीची वेळ आम्हाला सांगावी लागेल, म्हणजे तुम्हाला वेळेत Modak मिळू शकतील. ऑर्डर बुक करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कधीकधी नेटवर्क इश्यूमुळे फोन लागत नाही, अशा वेळी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करूनही ऑर्डर देऊ शकता. मला वाटतं मी या व्हिडिओमध्ये मोदकांच्या ऑर्डरबद्दल बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्यात, पण तरीही तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर नंबर तर मी तुम्हाला आधीच दिलेला आहे, त्यावर कॉल करून विचारू शकता. मी पुण्यात नरे या भागात राहते. जर तुम्ही नरेच्या जवळपास राहत असाल किंवा पिकअपसाठी येऊ शकत असाल तर नक्की संपर्क करा आणि होम डिलिव्हरी लागलीच तर ते आपण शक्य आहे की नाही हे कॉलवर ठरवू शकतो. आम्ही Modak फक्त गणपतीतच नाही तर वर्षभर कधीही बनवतो, त्यामुळे तुम्ही केव्हाही मोदकांची ऑर्डर देऊ शकता. अगदी कोणत्याही सणाला, वाढदिवसाला किंवा अचानक खायची इच्छा झाली तरीसुद्धा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या यूट्यूबवर हरवू नये म्हणून चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, नंतर परत शोधायला वेळ जाणार नाही आणि व्हिडिओ पण लगेच सापडेल. शिवाय हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली, फ्रेंड्स आणि जवळच्या लोकांसोबत शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांनाही गरज पडली तर माहिती मिळेल आणि त्यांनाही मदत होईल. धन्यवाद.